नमस्कार मंडळी. आयुष्यात असं बऱ्याचदा होतं की एखादी ठराविक व्यक्ती आपल्या आयुष्यात आपल्याला परत हवी असते, पण त्या व्यक्तीसोबत कुठल्या ना कुठल्या प्रकारे दुरावा निर्माण झालेला असतो. कधी कधी क्षुल्लक कारणावरनं, कधी कधी मध्यम भांडणं असू शकतात किंवा मोठी भांडणंही असू शकतात. चूक त्यात कोणाचीही असू शकते, परिस्थितीची सुद्धा एक चूक असू शकते, नाही म्हणता येणार नाही. पण मग खेळ सुरू होतो इगो, स्वाभिमान आणि मन कुठेतरी सांगतं ना आपलं व्यावहारिक मन, नाही नाही नाही, तू स्वतःहून नाही जायचंस. स्वाभिमान असणं ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, पण ते कुठे असावं, कुठे वापरावं हे कळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे मंडळी, नाही का? पण आपलं इगो, आपलं व्यावहारिक मन आपल्याला खूप थांबवतं त्या व्यक्तीकडे स्वतःहून जाण्यापासून. आणि मग आपण विचार करतो, चल मी स्वतः आकर्षणाचा सिद्धांत वापरेन आणि मग त्या व्यक्तीला आकर्षित करेन आणि अशा पद्धतीनं आकर्षित करेन की त्या व्यक्तीने माझी माफी मागावी, अगदी खूप रडावं, हे करावं, ते करावं, मग मी थोडासा भाव खाईन, मग मी हे करेन वगैरे वगैरे असं इत्यादी. मंडळी, तुम्ही जर असा विचार करून जर आकर्षणाचा सिद्धांत एखाद्या ठराविक व्यक्तीला आकर्षित करायला वापरत असाल ना, तर ती सगळ्यात मोठी चूक करत आहात, इतकं लक्षात ठेवा. आधी म्हणजे मी मंडळी हे सांगेन की तुमचं इगो जर तुम्हाला इतकं अडवत आहे, तुमचं मन तुम्हाला इतकं अडवत आहे आणि तरी ती व्यक्ती जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी आहे, तर एकदा कृपया पडताळून बघा की खरंच ती व्यक्ती का तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी आहे. राग काढायला, सूड घेण्यासाठी, काहीतरी दाखवून द्यायला, की काहीतरी त्या व्यक्तीला खाली दाखवण्यापुरतं वगैरे असं की मी जिंकलो, तू हरला वगैरे असं काही. हे कृपया एकदा पडताळून बघा. जर तुमच्या भावना नकारात्मक असतील ना त्या व्यक्तीला आकर्षित करण्यामागे, तर कृपया असं करू नका. त्यामुळे तुम्ही तुमचंच कर्म खराब करत आहात, इतकं लक्षात ठेवा. कारण कुठे ना कुठेतरी ती व्यक्ती नंतर दुखावली जाईल आणि तुम्ही ज्या एका हेतूने त्या व्यक्तीशी परत संपर्क साधताय, तुमचा हेतू तिथे वर पोहोचत आहे ब्रह्मांडाकडे, हे लक्षात घ्या. आणि जर त्या व्यक्तीबाबतीत तुम्हाला अजूनही प्रेम, आपुलकी, ओढ आहे, क्षुल्लक कारणावरनं दुरावा झालाय, तर जरा स्वतःचा इगो, राग किंवा जो स्वतःचा एक स्वाभिमान आहे तो जरा बाजूला ठेवा आणि जा त्या व्यक्तीकडे. जर खूप मनापासून तुम्ही तुमचं जे काही बोलणं आहे ते मांडलं तर नक्कीच त्या व्यक्तीच्या हृदयापर्यंत पोहोचेल, इतकं मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते मंडळी. अर्थात माझ्या या बोलण्याला भिन्न भिन्न मतं असू शकतात, आहेत, असणार आहेत, ठाऊक आहे, पण हे तरी एक छोटंसं माझं मत मांडलेलं आहे, यावर विचार करा. धन्यवाद.